वंजारी समाजाचा भाऊ बहीण ग्रुपतर्फे भव्य दिव्य महिला हळदी कुंकू सोहळा 2024 अतिशय उत्साहमय वातावरणात पार पडलाय. 11 फेब्रुवारी 2024 रोजी नाशिक येथील लक्ष्मी बँक्वेट हॉल येथे वंजारी समाज भाऊ बहीण ग्रुपतर्फे भव्य दिव्य अशा हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन समाज भगिनींसाठी सामाजिक कार्यकर्ते भाऊ बहीण ग्रुपचे संस्थापक के. के. सानप सर व समिती सदस्यांच्या वतीनं करण्यात आलं. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शीतलताई सांगळे, ज्येष्ठ उद्योजिका जयश्रीताई पालवे, तनिष्क ज्वेलर्सच्या संचालिका मिस नाशिकच्या रिचा दराडे, माजी नगरसेविका डॉक्टर अंजली दराडे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर समृद्धी सोनोने रेडिओलॉजिस्ट, त्याचबरोबर भाऊ बहीण ग्रुपचे संस्थापक के. के. सानप सर आदी मान्यवर उपस्थित होते. सौ कल्पना धात्रक, सौ सरला सानप, माया नाईक या देखील या कार्यक्रमावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते के. के. सानप सर यांनी केलं.
आमच्या भगिनी सौ जयश्रीताई पालवे तसेच रिचाताई दराडे, सौ अंजलीताई दराडे, त्याचप्रमाणे पुढे बसलेल्या पूर्ण वेळात वेळ काढून आलेल्या माझ्या सर्व भगिनी यांचे मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. खरं तर आजचा भाऊ बहीण ग्रुपच्या वतीने दुसरा मेळावा आहे. मागील वर्षी आपण हा मेळावा जो ठेवला त्या मेळाव्यात पण भरपूर महिला आलेल्या होत्या. या मेळाव्यात जे नियोजन केलेलं आहे ते जरा वेगळ्या पद्धतीचं आहे. जेव्हा या भाऊ बहीण ग्रुपचा जन्म म्हणला, जन्म हा शब्द वापरतो तिथं, या भाऊ बहीण ग्रुपचा जन्म 11/11/2022 मध्ये झालेला आहे आणि त्याचा टायमिंग आहे 11 वाजून 11 मिनिटांनी. यावेळी त्या भाऊ बहीण जन्म झालेला आहे. म्हणजे आपण या ग्रुपच्या माध्यमातून असं समजायचं की आपण एक 15 महिन्याचे बाळ समजा इथे आपण सर्व, म्हणजे या बाळांना, या भाऊ बहिणींना आपण कोण आहे ही ओळख आपण अजून सुरुवात होते या ओळखीतून या भाऊ बहिणींची. यातून मला ज्या लाभलेल्या संपूर्ण महाराष्ट्रातून भगिनी लाभल्या, अतिशय चांगल्या चांगल्या घरातील कर्तृत्ववान महिला ज्या मला या ग्रुपच्या माध्यमातून लाभल्या, ते मी माझे भाग्य समजतो.
आलेल्या मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी बोलताना शीतलताई सांगळे यांनी आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाचं कौतुक केलं. समाज परिवर्तनासाठी व विकासाच्या दिशेने पाऊल टाकण्यासाठी महिलांचं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी आयोजित केलेला हा कार्यक्रम स्तुत्य असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मनीषा काकड आहे, सविता काकड आहे, रेखा काकड यांनी पण खूप चांगल्या या कार्यक्रमाला आपल्या फक्त नाशिक जिल्ह्याच्या न राहता म्हणजे शहरातल्याच नाही तर ग्रामीणमधल्या पण ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचाही आपण सत्कार करण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करू. एवढंच.
धकाधकीच्या जीवनात स्त्रीचं आरोग्य ही महत्त्वाची गोष्ट, त्यासाठी डॉक्टर समृद्धी सोनवणे यांनी महिलांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी यासाठी मार्गदर्शन केलं.
विषयी मार्गदर्शन करण्याची संधी प्राप्त झालेली आहे. तर स्वतःच्या आरोग्याची देखील काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर मी ज्या आपल्या आजचे जे आरोग्य सेवा हे क्षेत्र आहे यामध्ये विविध स्पेशालिटी फील्ड्स आहेत, जसं की गायनेकोलॉजी, मेडिसिन, हे विविध फील्ड्स आहेत. तर मी ही रेडिओलॉजी ही फील्ड निवडली आहे आरोग्य सेवेसाठी. तर मला तुमच्याकडून एक काही उत्तर पाहिजे आहे की तुमच्यासाठी रेडिओलॉजी म्हणजे काय, रेडिओलॉजीमध्ये काय येतं?
सौ रिचा दराडे यांनी देखील महिलांशी संवाद साधला.
नको, खूप हायफाय आहे, खूपच स्टँडर्ड, महागडं आहे, शोरूमवरूनच वाटतंय. तर माझं मेन मोटो इंटेन्शन हेच सांगायला आहे की तनिष्क हा सर्वसामान्यासाठी आहे. आपण सगळे घरात कोण
या प्रसंगी सौ मंदाताई फड, माधुरीताई पालवे, आदिती गायकवाड, संगीता सांगळे, हिराबाई पानसरे, मनीषा धात्रक, शोभाताई इप्पर, इंदुमती नागरे, पुष्पाताई आव्हाड, किरण गामणे, कावेरी घुगे, संगीताताई कातकाढे, सौ अंजनाताई आव्हाड, चैताली कांगणे, उज्ज्वलाताई सानप, माया नाईक, सविता ताडगे यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सविता ताडगे सांगळे यांनी अतिशय सुंदर असं वऱ्हाड निघालं लंडनला या एकपात्री प्रयोगाचं सादरीकरण करून प्रेक्षकांची मनं जिंकली.
कधी नवत सगळ्या गावात बोंबा मारत सुटली. माझ्यामुळे रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे रमेश भाऊजी, हिच्यामुळे रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास. हिने कधी पाठी तरी हातात घेतली? तेही जाऊ दे ग, तेही जाऊ दे. आपल्याकडे पाऊस किती झाला?
त्याचबरोबर अभि बोडके यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं सादरीकरण करून महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंदाची लकीर उमटवली.
वॉन्ट जास्तीत जास्त, जास्तीत जास्त हाय हिल्स पकडा. कुठल्याही पायात पाहिजे स्टेजवर, दोन्ही चपला स्टेजवर नाही आलं पाहिजे.
आतल्या बाजूला करा. Let's go! जास्तीत जास्त high heels everyone, come on. Come on, जास्तीत जास्त हाय हील्स. लीडर्स बसून घ्या तुम्ही, लीडर्स चेअर तिकडे घ्या, चेअर तिकडे घ्या. 10, 9, लीडर्स बसून घ्या. 9, 8, 7, 6, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. थांबा, 24, एक मिनिट. अरे आहे ना मी, आहे आहे आहोत. 21. ओके ओके, भांडू नका. 2, 3, 4, 5, 6, 7, ओके, 9, ओके, 10. ग्रुपसाठी जोरदार टाळ्या झालं पाहिजे. अथक प्रयत्नांनंतर 40.
चला, घरी गेलात का? 112 नंबर 252, 252 नंबर 252, 252. पुढचा नंबर आहे 252.
सायलेन्स. 2, 3, 4, 2, 3, 4, 5, 7. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कविता मॅमच्या ग्रुपसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एव्हरीवन. क्या बात आहे. आता ऐका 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 ऐका, पटकन सगळे पॉइंट तर मिळालाय. चला रेडी सगळे पुढच्या गेमसाठी. हे आपण आता 50 पॉइंट पर्यंत चालू ठेवणार आहे. ओके, 50 म्हणजे 1, 2, 3. वॉन्ट जास्तीत जास्त लीडर्स वॉन्ट जास्तीत जास्त आयफोन पकडा, आयफोन जास्तीत जास्त आयफोन पकडा.
बाकी सब फर्स्ट क्लास. वरती या, चला. ओके, आता जितके पण आयफोन आलेत तुमच्या लीडर्सकडे द्या, लीडरकडे द्या. जितके पण आयफोन आलेत आपल्या लीडर आयफोन नाहीये. कोणाचा आहे हा? हात वरती करा. हात वरती करा. काय हो, पैसे तरी ठेवायचे त्याच्यामध्ये, पैसे तरी ठेवायचे. आलेत. किती आयफोन झाले आपले? 6. द्या बरं. वॉन्ट जास्तीत जास्त, जास्तीत जास्त पाण्याच्या बाटल्या पकडा. भरलेल्या, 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 अखंड भरलेल्या, अखंड भरलेल्या पाण्याच्या बाटल्या, अखंड भरलेल्या, लवकर. Let's go. अखंड भरलेल्या, जास्तीत जास्त पाण्याच्या बाटल्या. Come on everyone, जास्तीत जास्त पाण्याच्या बाटल्या लवकर. 8, 7, 6, 5, 4, 3. सिम कार्ड, या सिम कार्डला बाजूला घ्या. ओके, आता पाण्याच्या बाटल्या मोजू आपण. ओके, हे घ्या. एक आहे का? हात वरती करून सांगा, झाकण नसलेली बॉटल मोजायची आहे का? काय व्हायला पाहिजे कविता मॅमच्या ग्रुपसाठी, बरोबर ना? क्या बात आहे. चला, बाटल्या इथेच राहू.
त्याचप्रमाणे मनोरंजनासाठी 3 प्रकारचे लकी ड्रॉ मान्यवरांच्या हस्ते काढण्यात आले. भाग्यशाली विजेत्या भगिनींना 5 लेडीज पर्स, 5 घड्याळे व 11 पैठण्या भेट देण्यात आल्या. भाऊ बहीण हळदी कुंकू सोहळ्याच्या उद्घाटनासाठी भाऊ बहीण ग्रुप नावाचा केक सौ उज्ज्वलाताई सानप यांनी आणला. त्याचबरोबर प्रवेशद्वारावर सुंदर अशा रांगोळीचं रेखाटन करण्यात आलं. अतिशय खेळीमेळीच्या उत्साहपूर्ण वातावरणात हा हळदी कुंकू सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सौ सीमा ताडगे सानप यांनी, त्याचबरोबर प्रिया सानप यांनी केलं. स्वागतगीत व पसायदान सौ ज्योती फड बोडके यांनी सादर केलं.
आत्मके देवी वीणे वाद्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसायदान
गाण्याच्या चालीवर ठेका धरत या कार्यक्रमाची उत्साहपूर्ण वातावरणात पसायदानाने सांगता झाली. भाऊ बहीण ग्रुप तसेच के के सानप यांच्या वतीनं स्तुत्य असा समाजाला नवी दिशा देणारा हा भव्य दिव्य सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच महिला भगिनींनी के के सानप तसेच भाऊ बहीण ग्रुपचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी समाज भगिनींचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आज नाशिकमध्ये भाऊ बहीण वंजारी समाज महिला हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. त्याचे आयोजक ज्यांची संकल्पना आहे ते असे आदरणीय के के सानप आणि बऱ्याचशा महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. बऱ्याचशा कार्यक्रम महिला ह्या सत्कार मूर्ती म्हणून, म्हणजे ज्या सामाजिक बांधिलकी म्हणून काम करताय, ज्या अशा मोठ्या छोट्या व्यवसाय करताय, अशा महिला ज्यांचा सत्कार ठेवलेला आहे. होम मिनिस्टर म्हणून महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आज महिलांसाठी ठेवले. या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की एक सामाजिक बांधिलकी या समाजामध्ये, या महिलांमध्ये व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला. तर मी या निमित्ताने म्हणजे आज सगळ्या महिला उपस्थित आहे, पण ही संकल्पना ही के के सानप भाऊंनी केलेली आहे. मी या महिलांतर्फे, माझ्यातर्फे भाऊंचं खूप खूप आभार मानते. यापेक्षाही मोठा कार्यक्रम पुढच्या वेळेस आपण घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. हा नाशिक सिटीसाठी होता, तर ग्रामीण भागातल्याही महिला यामध्ये सामील करू, एवढंच आपल्याला सांगते. धन्यवाद.
आज वंजारी समाजातर्फे आदरणीय सानप भाऊंनी जो महिलांचा हळदी कुंकू मेळावा घेतला त्याचं हे दुसरं वर्ष. तसं पाहता पहिल्या वर्षामध्येच आम्हाला एक अंदाज आलेला होता की या कार्यक्रमाची थीम ही पुढे कशी चालणार आहे. खूप अप्रतिम असं नियोजन आहे आणि अप्रतिम असा कार्यक्रम आहे. महिलांसाठी विविध खेळ आहे, विविध स्तुत्य उपक्रम आहेत, बक्षीस स्पर्धा आहे, त्यासाठी शीतलताई पण आलेली आहे, आमची जयुताई आहे. त्यामुळे कार्यक्रम अतिशय नेटाने आणि व्यवस्थित चालू आहे. पण यासाठी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. सामाजिक बांधिलकी ही कशी जपावी हे या कार्यक्रमामधनं आज आपल्याला कळलं आणि म्हणूनच मी सर्वांचे, समाजातील सर्व आलेल्या भगिनींचे आणि कार्यक्रमामध्ये ज्यांनी हिरिरीने सहभाग घेतला त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. नारी तू घे अशी भरारी की फिरून बघू नकोस माघारी. धन्यवाद. Thank you.
के के सानप यांनी खूप चांगला उपक्रम सुरू केला आहे. दुसरं वर्ष आहे त्यांचं आणि त्यांनी भरपूर महिलाही जमवल्या.
आणि महिलांसाठी हळदी कुंकू म्हणजे आनंद लुटण्याचा असा सण आहे आणि सगळ्यांनी सुंदर असा कार्यक्रम के के सानप यांच्यामुळे आज झाला. सगळ्या महिलांनी त्याचा आनंद घेतला, आरोग्याविषयी सल्ला मिळाला आणि हळदी कुंकूचं महत्त्व पण कळालं. पण जास्त आनंद मला झाला असता तर विधवांचाही इथे सत्कार झाला असता आणि या आनंदात सहभागी झाले असते. तर मला वाटतं पुढच्या वर्षी ती कॉपी नक्की दुरुस्त करू. आणि के के सानपसाठी मी कालच इथे स्थान केकेंचा दरारा एवढा आहे नाशिकमध्ये.
नमस्कार. भाऊ बहीण ग्रुपच्या वतीने हा नाशिक जिल्ह्यामध्ये वंजारी समाज महिला ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू ओळख परिचय मेळावा आयोजित केला. वर्ष हे दुसरे आहे. या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून साधारणतः 400 ते 450 महिला इथं उपस्थित झालेल्या आहेत. या कार्यक्रमामध्ये आपण प्रत्येक वेळा वेगवेगळे मनोरंजक कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये लकी ड्रॉ असेल, हास्य जत्रा असेल, होम मिनिस्टर असेल, असे विविध कार्यक्रमातून आपण महिलांसाठी मनोरंजन करत असतो. त्यानंतर या महिलांसाठी आज महत्त्वाचं म्हणजे यांना सर्व महिलांना आपण वाहन म्हणून रामरक्षा हे पुस्तक दिलेलं आहे. सर्व महिलांना हळदी कुंकाच्या वेळेसच दिलेलं आहे. आणि त्यानंतर प्रोग्राममध्ये अनेक आपण लकी ड्रॉ पण घेतलेला आहे. त्यामध्ये अनेक पैठणे आहे, अनेक पर्स आहे, अनेक घड्याळे आहे, अनेक असे विविध आपण आकर्षक महिलांसाठी बक्षिसं ठेवले आहेत. आणि या कार्यक्रमामुळे समाजातील अनेक महिला एकत्रित येऊन नाते गोते असेल किंवा एक वेगळं काही महिलांसाठी जे महत्त्वाचं त्यांच्यासाठी जे योगदान असेल हे सर्व महिलांसमोर येत जातं आणि महिलांना एकमेकांची ओळख होऊन पुढे जाण्यास मदत होते. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून ज्या अनेक संख्येने महिला ज्या उपस्थित राहिला त्या सर्व महिलांचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star 24 Fast News Tejashree Ukhade सह गौरव पाटील, नाशिक.